ऊन पडायला लागलं ना आता
लय ऊन बाई द्या दुपाराच ऊन पडतं सकाळी ऊन पडतं संध्याकाळी ऊन पडतं ऐक ना नंदनी मला आहे ना तू काय मंगाड्या असा कोंबडा खाऊशी वाटला ना काळा मसाल्याच्या भाजीचा
हा हम्म. शांताबाई तुम्ही का प्रेग्नेंट आहे का हो
हा प्रेग्नंटलाच खाऊशी वाटतो काय
हा मग तुमचे मिस्टर बी इथं नाही ना
अजून काय नाही खाली ऐक ना मग तू येशील का कोंबड्या खायला
हा. हा ना येते पैसे आहेत का तुमच्याजवळ
मी असल्यावर मला काय कमी आहे पैशाची
पण मला एक सांगा शांताबाई मग आता येता येता तुम्ही मला म्हणे शंभर रुपये आहे का आणि कोंबडा कुठून आणणार आहे
हम्म. अगं मी असल्यावर पैशाचं टेन्शन नको घेऊ तू मला पैसे हँडल करतो मी बरोबर शांताबाई म्हणते तुम्हाला हा
हा का मला काय करायचं आता तुम्ही खाऊ घालून राहिले म्हणल्यावर काय तुम्ही बोलवलं मी येणार मला काय खायचंय
मला काही जरी खाऊशी वाटलं ना मी बरोबर आणते ते मला पैसे लागत नाही हे बघ मासे खाऊशी वाटले तर म- मासे बोंबील खाऊशी वाटले तर बोंबील चिकन खाऊशी वाटलं तर चिकन गुलाबजांबू म्हण बर्फी म्हण मलाई बर्फी म्हण काजू बदामची बर्फी म्हण लस्सी म्हण भारी स्पेशल अंजीर लस्सी मस्त नाही कशालाच पैसे लागत नाही मला
हा अगं बाई अहो तुमची परिस्थिती अशी आहे मला मागशी शंभर मागत होत्या एवढे चोचले तुमचे कसं हो?
आणि पैसे तरी काय लागतात मला लागत बा पैसे
अहो प्रत्येक गोष्टीला पैसा लागतो पैशाशिवाय काही नाहीये
मी मला ना सगळं येतं अवेल सगळं येतं मला आपोआप
हा ना जाऊ दे बाई येते मी कोंबडा खायला मला काय तुम्ही
हम्म आणि तिथे मालक होते काही नाही कुठं काय आई नाही नाही काय नाही म्हणले जाऊन दे तिथे सोड
काय नाही काय तर माझे मालक असं काय तर म्हणत होते आता तुम्ही
आ, ते मालक आहे ना आलते माझ्याकडं माझ्या माझ्याकडं म्हणजे माझ्या घरी आलते त्यांना ना अशी भारी भाजी खाऊ घातली ना मी लय खुश झाले ते माहित अगं भाजी नाही त्याला चिकन भाजी म्हणते मसाला चिकन
अगो बाई कशाला कशाला भाजी हा हा पण माझा नवरा तुमच्या इथं खायला आला मला सांगितलं बी नाही
अगं ते मला म्हणते शांताबाई तुम्ही दिसायला भारी बोलायला भारी सगळ्या याच्यात भारी म्हणे तुम्ही हा आणि तिला काही नाहीत म्हणे माझ्या बायकोला अशीच आहे म्हणे ती नुसतं मेकअप पिकअपला थोपी ती म्हणे तिला काही नाही दिसायला चांगली म्हणे ती तिला काही नाही जमत मला सांगत होते ते
हा, माझ्यासारखं दिलं असं ना आमंत्रण या मटणाला आले असते
आता ओळख म्हणल्यावर बोलावंच लागत बघ आता
आल्यावर बघतेच यांना चांगलं विचारतेच
बरं ते दे सोडून तू ये तुला आमंत्रण दिलं ना मी येतो घरी खायला तर
हा. हा लय मोठं तोंड करून आमंत्रण दिलं येऊन बघतेच कसं खाऊ घालता तुम्ही
सगळ्यांनाच बोलत असते मी पैसे नाही लागत आपल्याला शांताबाई म्हणते चल.
अख्खा गावाला काय बाई या बाईची तर माझा नवरा कसं काय मटण खायला गेला हिच्या.
हो काय संतोष भाऊ काय चाललंय
काय नाही नाही कामावून सुट्टी झाली चाललोय घरी आता हा
बरं आहे का आणि ऐका ना तुम्हाला नाही का आमंत्रण द्यायचंय बरं का आपल्या घरी जेवायला या असा भारी कोंबडा करणार आहे मी झणकेबाज हा आणि हे काय हो
कायच आमंत्रण कोंबडा हे चालवलंय पोरांना
अहो घरापर्यंत जाऊस तर गरम होईन ना येडाने काय करता माणूस की आहे का नाही
मग घरी म्हणलं काय बाई आहे भाऊ, घरी ठुला असता ना फ्रीजमध्ये मी
फ्रीज मध्ये घरापर्यंत जाऊस तर गरम होईन ते
विचार नाही पूस नाही काय नाही घेतलं बिन प्यायला लागले
हम्म.
बरं ते द्या सोडून.
हा.
त्याच्यावर नका देऊन देऊ आता ऐका. जेवायला या संध्याकाळी घरी.
काय?
कोंबडा करणार मी काळा मसाल्याचा भारी.
कोंबडं?
हा कोंबडं.
एक टांगड्याचं आहे का दोन?
कोंबड्याला काय एक तंगडं असतं?
काय मग
काय तुम्ही बोलता? आणि ते नंदनीला सांगितलेलं आहे की ये म्हणून जेवायला घरी.
काही कार्यक्रम आहे का?
कार्यक्रम नाही हो, असंच आपल्या माणुसकीच्या नात्याने बोलावं लागत.
बरं बरं चालेल हां
हा सांगा बरं आता लोक तर मोबाईलने तर साहेब बिघडले.
हां.
खरी गोष्ट आहे खोटी आहे.
खरी आहे ना.
पण जी पहिले जे दिवस आहे आपले आपण बोलायचो बसायचो वय ती माणुसकी नाही सोडायची आपण.
हा.
मग?
शेजार धर्म आहे.
शेजार धर्म आहे या नात्याने बोलावं लागत.
चालेल चालेल.
आता पहिल्यासारखं प्रेम कोणाचं राहिलंच नाही.
हा.
आहे का नाही? सगळे लोक मोबाईल येडे झाले.
मोबाईलमध्ये बिझी.
म्हणजे कसं आहे माणसात माणूस नाही राहिलं गाड्या संतोष भाऊ आता.
हा.
लहान लेकरांच्या हातात मोबाईल म्हाताऱ्या माणसांच्या हातात हातात मोबाईल.
हा.
सगळ्यांच्याच हातात इथून तू मोबाईल.
बरं जाऊन दे आता बाटली तर घेतली पण किती वाजता येऊ?
या संध्याकाळी.
टायमिंग
टायमिंग या आठ नऊ वाजता या.
बरं बरं चालेल.
हा या बरं का पण नक्की. नाही तर परत म्हणता शांताबाईने दिलं आमंत्रण आणि खाऊ नाही घातलं ना अशीच बोलली न.
असं आता ड्युटीहून आलोय परत साडेनऊला जायचंय ड्युटीला आठला म्हणल्यावर करतो ॲडजस्ट
सगळ्यांना आणायचं तर आणा नाही तर एकटे या तसं मा काही नाही.
बरं बरं चालेल.
येऊ का?
हां.
नक्की या बरं का?
हा हा चालेल चालेल.
हा विसरू नका. हा बाय.
चला बाया तर गेली आता ही. आणलं होतं पोराला रडान म्हणून माझा गेली घेऊन जरा चालूच दिसते. जाऊन द्या जाऊ संध्याकाळी जाऊन तर बघू काय होतंय.
बाई शांताबाई काय भारी नशीब आहे बाई तुझा. एक शेतकरी चालला दिल्या एवढा कुबूचे गड्डी त्याने आणि मिरच्या दिल्या. आणि त्याला म्हणलं दोनच दे भाऊ आणि थोड्या मिरच्या दे. काय मोठं दिलं बाई खरंच माणूस की बाई लोकाला जुन्या पुराण्या आत्ताच्या पिढीला नाही बाई. आता असा भारी कोबू करते ना. जाऊन दे बाई हे कोबू नको ते तर कॅन्सर आहे. हा, आम्ही आमंत्रण दिलेलं आहे ना त्या लोकांना जेवायला. तर असं भारी कोंबडं करते ना झणझणीत. शांताबाईचं नाव घेतलं पाहिजे सांगा मग माही पण हवा आहे मला पण शांताबाई म्हणते. कट. कस काय येईना बाई ते संतोष भाऊ अजून? कस काय येईना बाई अजून तर दिसना बाई आता पता ना बाई त्याचं. माझं नशीब फुटलं संतोष भाऊ.
काय झालं शांताबाई?
लय वाईट झालं लय वाईट.
काय?
ते कोंबडं ते कोंबडं ठेवलं होतं मी.
हा. काय झालं कोंबड?
पाठी खाली ठेवलं होतं. संतोष भाऊ गेलं ते कोंबडं.
कुठे गेलं?
पायाला बांधलं तसं गेलं सटकून लांब.
मग आता काय खायचं?
आता काय खाता खाता का मला?
मग मी घरी जाऊन घाई घाई आलो पिशी ठुली म्हणलं आता शांताबाईन दिलंय आमंत्रण कोंबडं खायला. त्याच कपडे आलोय तसंच.
आता नंदनीला बोलावलं काय करू चव.
काय झालं शांताबाई?
ते नंदनीला बोलावलं पाहुण्या नावाला बोलावलं सगळ्यांना बोलावलं आता चव जाईल ना शांताबाईची
हा साऱ्या गावाला आमंत्रण दिलं काय एवढं एवढं कोंबड ते गेलंय पळून हा?
हा ना? चांगलं सांगितलं संतोष भाऊ मी आता मग एक काम करा मला दोन चारशे रुपये द्या तुम्ही.
हा. काय आला?
मी आणते नाही तर तुम्ही घेऊन या चिकन दोन किलो, मग मी बनवते.
बोलावले किती जण? पुरण का दोन किलो?
पुरण पुरण, नाही तर तीन किलो आणा मग, तीन किलो बस होईल ना?
मी आहे ना पाच किलो आणतो.
हा हा, पाच किलो आहे मी ना मसा पंधरा वीस लोक येणार, गाडी भरून येणार संतोष भाऊ.
पण किती जण सांगितले? बर बर मग आता आहे ना मी येतो घेऊन.
मसाला पण आणा बरं का, आणि तेल पण नाही.
सारं आणू का?
सगळं घेऊन या तुम्ही. हा सगळं घेऊन या, सगळं घेऊन या.
बरं आयला घरी जेवला असतो तर परवडला असतो बघ, तशी ना झालाय डोक्याला. कोंबड्या गेलं पळून, पैसे द्या, मटण आपणच आणायचं, सामान आणायचं आणि ते घरी खाल्लेलं परवडलं असतं. आता अवघडच झालं.
काय म्हणले?
काय नाही, घेतो ना घेऊन.
हा या लवकर हा अहो संतोष भाऊ एक काम करा मग, ते कोंबडं आणायचं, ते कापायचं, ते कधी व्हायचं?
हा. हा. मग काय करू?
त्याच्यापेक्षा मग मटणच आणा ना बोकड्याचं.
अ, ते मटण स्वस्त आहे का?
हा या घेऊन, मला माहिती आहे तुम्ही माझं हे नाही करणार.
मटण आहे आठशे रुपये किलो.
घेऊन या मग, काय नाही होत, मी देईन नंतर तुम्हाला पैसे.
मग पाच किलोचे किती होते ना? आता माझ्याकडे तेवढे बघावं लागते ना, ऐक काय.
तुमच्या ओळखीचे ते देते तुम्हाला उधार, ओळखीचे आहे मला माहिती तुम्ही खोटं बोलत आहे.
बरं बरं, येतं घेऊन करतो मी ॲडजस्ट काहीतरी.
हा करताना हा लय चांगले हे संतोष भाऊ.
हा बरं.
हा जा. आई, गेले संतोष भाऊ, कसं चुना लावला. आता देते मटण भारी करून. शांताबाई म्हणते मला चला लागा कामाला.
शांताबाई.
हा नंदिनी आहे आहे घरातच आहे का हा आहे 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 तुषार अय्यो आले.
आहेत का? झालं का मटण? हा मग तुम्ही एवढं आमंत्रण दिलं, शिजलं बाई?
अगं ऐक ना, मटण आहे, मसाला आहे, तेल आहे, सगळं घरात काही आहे आपल्या पण गॅसच उडा लागत हो.
हा. हम्म. अगो बाई मला
हा ना, हा काय गॅसच संपलाय बघ. हा हा काय हे बघ, हा गेला गॅस.
अरे
आता कसं करायचं?
आता मग?
आता मग मला टेन्शन आलं. मग तू एक काम कर ना, ते संतोष भाऊला आहे ना फोन पे कर तू, मग ते येता येता येते गॅसची टाकी घेऊन मग.
फोन पे करू वय?
हा.
तुमच्याजवळ पैसे नाही का?
अगं पैसे असते तर तुला म्हणले कशाला असते मी नंदनी, अशी काय करते का येड्यावानी?
एवढं महागाचं कोंबडं पडून मग खायला वाटलं नव्हतं
अगं कोंबडं नाहीये, बोकड्याचं मटण आहे भारी.
म- मोकळं चांगलं का
हा बोकड्याचं मटण आणलं मी लटवून झुडू झुडू घेतलं, संतोष भाऊ आलते तर, आणि ते कोंबडं ते डांगा त्या पाठी खाली गेलं पळून ते.
मग?
बांधलं होतं बाई चांगलं.
मग?
गेलं असं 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 भणट सणट गेलं ते.
मग मटण आणलं का?
मग मटण आणलं आणि संतोष भाऊ काय आलाय?
पैसे कुठून आणले? तुम्हाला देता संतोष भाऊ?
मग देतेत मला ते पैसे त्यांना अगं नको ना, ऐक ना एवढं वेळेस तू ऐक माझं, तू जीवाच भावाची मैत्रीण आहे.
मग त्यांना सांगा ना टाकी आणायला, मला कशाला टाकता? लय महागात पडलं.
बाई मटण मला.
मार मला माहिती त्या कायम त्या मोबाईलवर पैसेच पैसे.
हा.
नंबर आहे का का?
मग आमच्या इथं वॉचमॅनचं काम नव्हते करीत का ते?
अगो बाई तुझ्याकडे लय नंबर असते.
हम्म, ठेवावं लागते गावातल्या लोकांची.
बरोबर आहे खरं आहे खरं आहे.
संतोष भाऊ हा भेटले भेटले.
हां. हां हजार रुपये.
हेच आहेत ना?
हा तेच तेच
हा हा टाकले.
बाई लय भारी काम केलं बरं का तू झकास टांग टांग वाजून ना मेसेज.
पण त्यांना कसं कळलं मी पैसे कशाला टाकले? पण कशाला टाकले हे कसं कळलं? त्यांना फोन करून सांगावं लागेल कसं कळलं कशाला पैसे टाकले?
सांग फोन करून मग तू त्यांना.
हा सांगते. हॅलो हा संतोष भाऊ पैसे आले का? आले ना तर ते आपलं शांताबाई नाही का त्यांच्या इथं गॅसची टाकी आणायची होती त्या पैशाची हा येताना घेऊन या हा हा चालतंय शांताबाईच्याच कामाने बाहेर गेले होय बरं बरं चालतंय ठेवू का हा हा म्हटले
हम्म. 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 बरं झालं गं टाकले तू
हा.
हे ते कोणचं काय असतं का ते गाणं ते पैशाचं?
पैसा पैसा क्या करते
पैसा पैसा करती तू पैसे पे तू मरती जब तू बारिश कर दू पैसे की जब तू हो जा मेरी. लय भारी बाई टाइम मला ना पैशावाली पार्टी भेटली ना आनंदाने.
मला काहीच कळालं नाही.
हा तू म्हणल्याबरोबर पैसे टुंग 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 केले हा बाई मला माहिती तू घेत नसते माझ्याकडून पैसे.
हा कोण? मी नाही घेणार ना मी परत. हा. कोणी सांगितलं पैसे नाही घेत घेत असतं मी असं थोडी असतं मला म्हणले पैसे टाक मी देते तुला आणि टाकल्यावर म्हणतं का आता मी परत कसं आणू पैसे माझे द्यावा लागन.
हा का?
हा.
मला माहिती तू घेत नाही माझ्याकडून पैसे.
घेत नाही?
हा हा नाही घेत तू पैसे.
घेत असतं मी.
हा का? ए खोटं नका बोलू नाही घेत तू पैसे.
अगो बाई काय भावात पडलं बाई हे मटण मला.
चल बनते खाऊ घालते मारी.
गॅस तर येऊ
बाई बरं झालं संतोष भाऊ गॅसची टाकी आणली भारी काम केलं तुम्ही.
द्या आता बसून पण आणली ना
ते फोन फोन केला होता ना त्याच्यामुळे मग आणली आता देतो बसून.
हा हा शांताबाईचे काम सगळेच ऐकत आहेत नंदनी फेमस शांताबाई.
मानलं पाहिजे बाई आम्हाला जमलं ते तुम्ही करता
हा का?
हा.
मग शांताबाई म्हणते मला तुला माहिती आपली हवा आहे.
घ्या मग टाका शिजायला मटण.
बसवली टाकी.
हा का?
हा
हम्म.
वा इकडे अलीकडे आता बस ते कोपऱ्यात जाऊन
आता कधी व्हायचं रे हा. तुम्ही आलते का जेवायला?
जेवायला आलो होतो ना ते कोंबड्या गेलो पळून मग मटण आणलं.
तुम्ही आणलं?
हा.
गॅस मी आणला मसाला कोणी आणला?
आता हलवून द्या तुमच्या तुमच्यात.
काय?
अरे आपल्याकडूनच घेतलंय काय मटण आणून
आ, आता मला लक्षात आलं माझ्या नवरा कस कस चिकन खायला जेवायला आला. मसाला कुठून आणला शांताबाई
अगं तुला माहिती आहे आपल्याला कायचीच कमी नाही निकिता नाही का निकिता
पाहिलं बाई.
हा.
मसाला तेल बिल अं, कांदे पिंदे सगळं तिच्याकडून घेतलं मी.
मग तिला नाही बोलावलं जेवायला?
येईनच ती पण आता जेवायला ती पण येईन.
हा का
मग तिला सोडून खाईन का मी शांताबाई बघ आता.
हम्म, अजून कोण कोण आहे?
अजून पाहुणे रावळे येऊ राहिली गाडी भरून.
मग ते ब- डिझेलला पेट्रोलला पैसे?
हा कोणाच्या?
दिले असते ना तुम्ही.
मी काय आलं देऊ?
पाहुण्यांना
तेच मला येऊन देते पैसे आता तेच माझी मदत करते.
बाई
आता हे काय मटण गॅस हे मसाले वरचे वरच झाले.
काय म्हणले?
काय नाही.
अयो. अरे हे काय एकटीला एवढा
गोबू
हे आणलं आहे का ना एक शेतकरी चालला होता बरं का.
भाजीपाला हा
चार चार.
संतोष भाऊ त्याला एकच मागितलं आणि एवढ्याच मिरच्या मागितल्या त्याने मला एवढं दिलं.
असं काय केलं एवढं दिलं त्याने?
मागितलं होतं का मनाने दिलं?
हा
मी काय नाही मग केलं मी फक्त त्याला म्हणलं मला नाही खूप आणि थोड्या मिरच्या दाखवा बरं कशा आहे ताजा आहे का? त्याने ताजाच आहे. मग मी थोडं चांगलं बोलले नाही का गोड बोलले लगेच दिलं म्हणलं जाय म्हणलं घेऊन म्हणले मावशी म्हणला
हा.
आम्हाला पण द्या ना मग थोडं थोडं एवढं.
मग जा ना घेऊन मग मी काय नाही म्हणले का एवढी पैशाची तुम्ही मला मदत करता आणि तुम्हाला नाही म्हणणार का?
भाजी
तुम्हाला घ्या संतोष भाऊ हा अहो तिला मोठ्या घरचा होता संतोष भाऊ.
भाजीपाल्यावाला मोठ्या मनाचा होता काय मग चार किलो किलो दोन किलो मिरच्या बी आहे.
लय शेतकरी माणूस आणि लय पैशावाला अफाट. ते म्हणलं माझ्याकडे फोर व्हीलर आणि ट्रॅक्टर आणि सगळं आहे माझ्या घरी म्हणला काय स्थित कमी नाही म्हणे जा म्हणे घेऊन दर तुला एक घर
हम्म.
एवढं दूध आणता?
दूध बीध सगळं सगळं फुकट आहे आपल्याला.
गॅस जरा मोठा करा ते शिजलं पाहिजे मटण.
शिजत तरी दमादमाने तुम्हाला तरी काय काम आहे घरी बस बाय बशी.
दमा दमाने ड्युटीवर जायचंय मला परत.
ड्युटीवर ना आले म्हणले ना?
जाता येईल
एकदा आलो आता परत.
रात्रीची का?
रात्रीची ड्युटी.
अगं बाई.
संतोष भाऊ बायको सांगितलं का माझ्या इथं आले म्हणजे जेवायला?
असं घरी सांगून यावं लागलं.
हा ते खरं बरं का.
हुशार आहे तुमच्या
जत्राचं आमंत्रण आहे म्हणलं एक चाललोय जेवायला.
बरोबर बरोबर सांगत जायचं नाही बायको मनातल्या गोष्टी नाही ते होते तुमचे भांडणं.
शांताबाई तुम्ही म्हणले ते भाजीपाला लगेच श्रीमंत म्हणे एवढं असं देऊन टाकलं?
हा. लय श्रीमंत आणि लय पैशावाला त्याच्याकडे तीन तीन जी शिपी आहे.
तीन तीन?
हा पन्नास तर म्हशी आहे त्याच्याकडं.
हो बापरे आणि भाजीपाला का विकतो मग?
हा. तो विकतो तो असं त्याच्या घरी लय शेती म्हणून विकतो तो.
तुम्हाला कसं माहिती?
आणि तो मला म्हणतो नाही का माझ्या संग लग्न करा मला म्हणतो.
अगो बाई आणि त्याला बायको नाही का?
त्याला बायको फिकू काही नाही.
हा का?
हा त्याला नुसतं म्हणलं बरं का मी माझा घटस्फोट झालेला आहे.
आणि तुमचा घटस्फोट झाला?
हा.
आणि मग हे कसं घालता?
हा, घालावं लागत दिलं असं वरचीवर लोकांनी मला करून.
तरी मी लोकांना येड्यात काढता.
वा, येड्यात काढायचं काय प्रश्न तोंड गोड.
खरंच बाई.
आणि मी काय येडबिड का नंदन त्या संग लग्न करायला?
आम्हाला असं वाटत होतं पण तुम्ही येड्या नाही चाप्टर आहेत.
चॅप्टर नाही हे लागत हे समजलं?
हाय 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 हाय
हा, आहे ना मग तुला आहे का?
गप्पाच्या नादी
नाही नाही
मग तर तू इथंच आहे हा काय शिजू
लाविता का ते शिजलंय का नाही
हा
राहिलं संतोष भाऊ शिजू राहिलं हा काय शिस्त
शिजत आहे का
हा तरी शिरत जपून
अयो लय भारी आहे. आणि ऐका
हम्म
पक्कड आहे का धरायला का ती आणून द्यायची?
हा खरं पक्कड नाही बाजारातून घेऊन या ना येताना एखाद्या आपल्या इथंच बाजार आहे.
कशाला ध्यान करता राहू द्या ना.
मग ते हात भाजला ना आता. शिजलं का बघायला.
त्यांना माही काळजी आहे संतोष भाऊ संतोष भाऊला पण माही लय काळजी असते माहिती आहे का मला ताप जरी आला ना गोळी आणून देते तुम्हाला माहिती आहे का तुला?
हम्म बघितलं त्यांना कसं कळतं बरं तुम्हाला ताप आलेला?
आता जवळची माणसं म्हणल्यावर काय कळणार नाही का?
एवढ्या जवळ राहता का लगेच ताप दिसायला?
मनातून हे राहतं काय म्हणतात ते त्याला मग एकमेकांच्या भावना जाणून घेतो आम्ही.
हा का
नाही नाही, ही काय बाई गळ्यात पडायच्या माग आहे काय काय लबड बोला ती गोळ्या आणि हे न काही सांगा ती अवघडच काम आहे बाई.
होय संतोष भाऊ
काय म्हणले?
हा?
खरंय काय
काय म्हणले मला एकदा मी भारी साडी घातली होती ना मला म्हणले मॅडम तुम्ही आज लय भारी दिसता म्हणे
कुठे काय
मॅडम?
हा लय तर शांताबाई आणि भारी साडी घातल्यावर मॅडम म्हणते ते मला माहिती आहे का हा हा का
हा होय चांगलं आहे मग, मज्जा आहे मग तुमची. पण
शांताबाई अरे तू येडी आहे का शहाणी आहे
हा तुम्हाला नाही माहिती मी शहाणी आहे का येडी आहे?
अशी काही बडबड करते ती बायको देईल ना मला घराच्या बाहेर काढून हा?
हा ते खरं आहे गड्या समोर नव्हतं बोलायला पाहिजे
मटण खाऊ का नको
खाऊन जा मटण
काय खाऊन जा देईन बायको घराच्या बाहेर काढून जर तिने पाहिलं तर
काय नाही काढणार घराच्या बाहेर
मग खोटं बोलतात का हे
हा? खोटं नाही मग काय सारं खोटंच आहे
अगो बाय सर ना तिकडं
नाही ग नंदनी काही खोटं नाही माहिती का तुला ते त्या समोर चालले यांची नाटक
हा मला नको कळायला म्हणून बरोबर बरोबर.
मग खरं सांगा ना हिला काय आपलं हा
ए शांते तू येते मटण तूच खाय आणि ते सारं तूच कर मी दिला आणून देईन मला बायको घराच्या बाहेर काढून चाललो मी पळ खाय तूच.
हो हा इकडे ना बस ना बाई नंदनी झालं बाई त्या मग गेले बाई पळून ते नाही तर येत असते ते गपची माझ्याकडं
मी काय केलं मग मला कशाला बोलवायचं ना त्यांना बोलवलं होतं मग मला नव्हतं बोलवायचं
हीच तर मोठी चूक झाली माझ्याकडून तुला बोलवलं मी नाही तर खाल्लं असतं मी.
माझी टाकी उचलून नाही ना घरी हा.
हे नको नको तस ना करतच ना कर तस ना करू
हा नाही तर चूक झाली म्हणे मी थोडी म्हणलं होतं मला बोलवायचं
बरं जाऊन दे सोडून आता सीझन खाऊन जाय आणि कोणाला सांगू का संतोष भाऊ इथं येते जाते आमचं बोलणं चालणं होतं बरं का नाही तर हा
हा घ्या लवकर
शांता मावशी
अगं bye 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 आली बाय नाव घेताच हाजीर
अहो, झालं का नाही मटण माझ्याकडून तेल आणले मसाला आणला सगळं आणलं कांदे बिंदे झालं का नाही देता का नाही मला?
हा काय होऊ राहिलं हा काय बंद
कांदे पण
हा
हा
लसूण
सगळं माझ्याकडूनच आणलंय
सगळं निकिता निकिता माझी जीवा भावाची पोरगी माझी माहिती आहे का अगं हिच्यामुळे ना ते संतोष भाऊ आलते हिच्यामुळे गेले उठून नाराज होऊन माहितीये का
हा का?
संतोष भाऊ
मी काय केलं माझ्यामुळं माझ्यामुळं कशाला
मारती बाई मला हिच्यामुळं
संतोष भाऊ तुमच्याकडं कसं
अगं त्यांना पण आमंत्रण होतं म्हणून बोलवलं
या बाईने सगळ्यांना आमंत्रण दिलं ज्यांना ज्यांना आमंत्रण दिलं का त्यांच्याकडनं सगळं किराणा मटण गॅस मी गॅस भरून दिला संतोष भाऊने म- मटण आणून दिलं आणि तू काय दिलं मसाले तेव्हा जाऊन आपल्याला आमंत्रण दिलंय
मसाले तेल अयो म्हणजे यांचं काय सगळं वरचीवर मागलं काय bye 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 मी आलते मटण खायला हे वेगळंच टेन्शन झाले
हा आणि त्यात गॅसच फुल करीना
आणि आणि मी
वास तर भारी येऊ राहिला बर का
झिरोच करून ठेवलाय
आणि मी तिघांची पण तुमच्या तीन तेरा नऊ बारा केले शांताबाईने
बघ बाय
आणि कवाशी मला एकच म्हणतात तुमच्यामुळे संतोष भाऊ निघून गेले तुमच्यामुळे मी थोडी मी थोडी काही केलं बाई संतोष भाऊला
वय ऐक का ते
हो ते म्हणते लय जीव लावते ताप आल्यावर गोळी आणून देते आता हिला ताप आल्यावर संतोष भाऊला कसं कळतं बरं
बाई त्या संतोष काकाची बायको तर मै लय जवळची
हो.
अयो, खरंच होय
हा
हा सांगावं लागत आहे मग आता
ए बाई काय म्हणू बिनू नको बर का जीवा भावाचे माणूस आहे ते
नाही तिच्या पोटातच राहत नाही
हा माझ्या पोटात ते प्रॉब्लेम
माझ्या.
द- आता दोन मिनिटं झाले का दुखायला लागत सांगावं लागत कोणातरी.
आहे हा ते चांगल्याशिवाय नाही का होत नाही मला सांगितलं हा.
अयो नंदनी सांगा तिला नंदनी.
नाही मला नाही मी नाही काय करीत ते तिचं तुम्ही बघा मला नका सांगू बाई.
ऐक ना सांग ना तिला समजून. हे निकिता तसं काही नाही का आमचं आम्ही वरची वर बोललो होतो. हे निकिता तसं काही नाही बरं का आमचं. मी गमती गमतीन म्हणत होते तसं काहीच नाही बाई. हा नाही त्यांच्या घरी माझ्यामुळं नको आग लागायला तिसऱ्या ठिकाणी आहे का नाही?
मग असल्या गमती करायच्या असतात काय?
दोघांचा संसार मोडा नाही मुळं हा आता काय करते फोन करते त्यांना बोलून घे संतोष भाऊला. तसं काही नाही हा. अगं मी गमतीने म्हणत होते बरं का नंदाने फोन कर का त्यांना संतोष भाऊला?
हा नक्की का?
हा फोन कर. हा नक्की करतो ऐकते ते येते ते लगेच.
एखाद्याचं घराचं व- हे होईल ना तुमच्यामुळे अशी चेष्टा असते काय?
हा ना करते हा ना मी चेष्टा केली आणि ती येईन माझ्या अंगलोट बाई नसताना पिढा. ये रे उद्योग बस खांद्यावर.
हा. जाते रे. कट केला.
ए त्यांना राग आला का ग माझ्या संतोष भाऊला? राव बाई नंदनी.
हो थांबा परत लावून बघते. हॅलो. हा संतोष भाऊ. अहो आम्हाला कळालंय सगळं ते शांताबाई ना तुमची चेष्टा करत होते म्हणून तुम्ही रागात उठून गेले. या परत झालंय मटण. हा हा या. बरं बरं.
लवकर या.
बाई बघितलं का आता हे?
अगं त्यांना बोलावं लागलं ना जेवायला.
मग हे काय होतं लवकर या असं काय होतं?
प्रेमाने बोलावं लागत सगळ्यांना. तुम्हाला नाही बोलत का प्रेमाने?
बरं चला या वाड्यात चला उठा.
चला.
घ्या.
घ्या ताटं बिटं चला.